गृहमंत्री आहेत हे सांगायला आता आम्हाला लाज वाटते गृहमंत्र्याची भाषा ही कशी असायला पाहिजे हे त्यांनी आपले पूर्वीचे ज्या देशात गृहमंत्री झाले खास करून लालकृष्ण आडवाणी जे असतील यांच्या वक्तव्याची चाळण केली पाहिजे एक हरलेले आणि घाबरलेल्या नेत्याचंही वक्तव्य आहे एक हरा हुवा और डरा हुआ नेता का वक्तव्य आहे तुमचा आक्रोश आहे खरं म्हणजे मला की येते व्यासपीठावर पुण्यात त्यांच्या जे लोक बसले होते आणि समोर जे होते त्यांनी माननीय शरद पवार यांच्या संदर्भात जे वक्तव्य हो। अमित शहानी केलं त्याच्यावर टाळ्या वाजवल्या मला त्या सगळ्या मराठी श्रोत्यांची की वे इतकी लाचारी इतका निर्लज्जपणा गुजरातचा एक व्यापारी नेता पुण्यात येतो आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेले पवार ठाकरे माननीय शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यावरती अत्यंत घाणड्या भाषेमध्ये वक्तव्य करून निघून जातो हा या महाराष्ट्राच्या किंवा मराठी नेत्यांच्या संदर्भात त्यांच्या मनात जो द्वेष आहे त्या द्वेषाला फुटलेली उकळी आहे माननीय शरद पवार यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे चा आरोप त्या काळात केले ते ज्यांच्यामुळे केले ते प्रफुल्ल पटेल ते अजित पवार ते सुनील तटकरे ते हसन मुश्रीफ हे सगळे आज अमित शहाच्या मांडीला मांडी लावून बसतात त्यांच्या पक्षात ह्या सगळ्यांमुळे माननीय शरद पवारांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले व सब ते सगळे आता आपल्या पक्षामध्ये आहेत या संदर्भात अमित शहाना माहीत नाही का त्यांच्या बाजूला अशोक चव्हाण बसले होते ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप अमित शहाने के केलाय आणि माननीय शरद पवारांना ह्या सरकारनं ह्यांच्या मोदी सरकारनं देशातला दुसरा क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण दिला त्यांचं सामाजिक राजकीय आणि कृषी क्षेत्रातल्या कार्याबद्दल आणि खुद्द मोदींनी त्याचं कौतुक केलं पवार पवारसाहेबांचं बोट धरून आम्ही आलो राजकारणात वगैरे वक्तव्य केली याचा अर्थ मोदी आणि शाहमध्ये कधी दे भांडण झालेलं दिसत आहे मला मतभेद झालेले दिसत आहे दुसरा मुद्दा माननीय उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात वारंवार ते जे काय बरळत आहेत औरंगजेब फॅन्स क्लब नक्कीच आम्ही जुना फॅन्स क्लबमध्ये सामील नाही पाकिस्तानात जाऊन जुनाच्या कबरीवर फुलं उजळणारे आम्ही नक्कीच नाही किंवा पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफचा केक कापण्यात आणि खाण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट कधीच नव्हता या देशातल्या प्रखर राष्ट्रवादी मुसलमानांची एक बाजू मांडणं त्यात काही चुकीचं नाही या देशातल्या अनेक संघर्षाच्या काळामध्ये या देशात, देशात मुस्लिमांनी सुद्धा बलिदान केलेलं आहे मला त्याच्यावर आता बोलायचं नाही पण महाराष्ट्राचा पराभव त्यांना जिव्हारी लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा अमित शहा यांनी शरद पवारांवरती आरोप केले माननीय उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन्स क्लबचे काय प्रमुख म्हटलं तरीही या राज्याच्या जनतेनं त्यांचा दारुण पराभव केला तुम्हाला सुरत जशी महाराजांनी लुटली एका राष्ट्रहितासाठी हितासाठी तुम्हाला गुजरातच्या व्यापाऱ्यांना आम्ही महाराष्ट्र लुटू देणार नाही हा संदेश लोकसभा निवडणुकीच्या निकालानं अमित शहाना दिलेला आहे आणि त्याचा आक्रोश ते आता करत आहेत माननीय शरद पवार साहेब असतील माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील हे दोन या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातल्या सन्माननीय व्यक्ती आहेत भारतीय जनता पक्षासारख्या खोटारडेपणाच्या मशीन्स लावून आम्ही काम करत नाही आम्ही ईव्हीएमचे घोटाळे करून निवडणूक रोख्यांचे घोटाळे करून ईडी आणि सीबीआयचे घोटाळे करून आम्ही जिंकत नाही आम्हाला जनतेनं स्वच्छ आणि स्पष्ट मार्गाने विजयी केलेला आहे काल गृहमंत्र्यांसमोर देवेंद्र फडणवीस कोणत्या प्रकारची भाषा वापरत होती गृहमंत्री की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा हा ठोकून काढा ही कुठली भाषा आहे एका गुंडाची भाषा तुम्ही वापरताय गृहमंत्री या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे रस्त्यावरती गुंडगिरी सुरू आहे चोऱ्या माऱ्या सुरू आहेत महिलांवर अत्याचार सुरू आहे आणि आपण म्हणताय आहे महाविकास म्हणजे इतका पराभव तुमचा आरपार गेला आहे देवेंद्र फडणवीसांचा विधानसभेत पराभव झाल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या नागपुरात महाराष्ट्र ही भाषा सहन करणार नाही अमित शहानशी पुण्यातली भाषा आणि देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून केलेली भाषा महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा म्हणजे काय की ठोकशाहीची भाषा तुम्ही करताय गृहमंत्री राजीनामा द्या अमित शहानी आणि देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्या आणि भाषा करून दाखवावी ठोकशाहीची मग ठोकशाही काय आहे हे महाराष्ट्र तुम्हाला दाखवेल यानंतर पण अमित शहा महाराष्ट्र एक लक्षात घ्या मग तुम्हाला दाखवेल हे ईडी सी चे कमरेला हत्यार लावून आमच्या अंगावर येऊ नका तुमच्या दम असेल ना ई डी सीबीआय पोलीस बाजूला ठेवा आणि या मग आम्ही बघतो महाराष्ट्र काय आहे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे यांच्या डोक्यात औरंगजेबा आहे हो मनात यांना औरंगजेबा आहे निवडणुका जिंकण्यासाठी हे औरंगजेबाचे फॅन्स आहेत ज्यांनी ठिकठिकाणी औरंगजेबाचे फॅन्स क्लब निर्माण केले त्यांना निवडणुका जिंकायच्या आहेत यांना दमली घडवायच्या आहेत हिंदू मुसलमान आणि निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून त्यांच्या तोंडामध्ये आणि मनामध्ये औरंगजेब आहे आमच्या नाही बोला अमित असतील सुरुवात वैफल्य हे निराश आणि वैफल्यग्रस्त लोक आहेत भारतीय जनता पक्ष हा पराभूत झालेला मनोवृत्तीतून बोलतो त्यांचं त्यांनी एक मान्य केलं पाहिजे की लोकांनी आपला पराभव केला आपल्याला अल्प आपल्याला बहुमतातून अल्पमतात आणलेला आहे मोदी तीस वर्ष अजून राज्य करतील हां ते ठीक आहे ते नॉन बायोलॉजिकल आहेत म्हणून तीस वर्ष राज्य करतील ते वरून को आलेले आहेत आमच्यासारख्या आईच्या पोटातून आलेले नाहीत आम्ही हिंदू आहोत आम्ही आईच्या पोटातून आलेलो हो, आहोत आम्ही मान्य करतो हां त्यांचं काहीतरी वेगळं रसायन असेल भाजपवाल्यांचं मला माहीत नाही तीस वर्ष मोदी का राज ठाले का आज मोदींचं वय काय आहे आ पंच्याहत्तरीला आले काय म्हणजे तुम्ही इतकं वैफल्य इतकी निराशा देशाच्या कोणत्याही राजकारणाकडे मी पाहिली नाही मी म्हणाशी मगाशीही म्हणालो घाबरले आणि हरलेल्या मनोवृत्तीतून यांची भाषा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि मला असं वाटतं त्यांनी महाराष्ट्रात असे दौरे वारंवार केले पाहिजे विधानसभेत आम्हाला वाटत होतं आम्ही एकशे पंच्याहत्तर जागा जिंकू पण आता एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू की तथ्य असेल म्हणून शहा बोलले जर अमित शहाच्या बोलण्यात तथ्य असेल तर तथ्य आणि सत्याचा अर्थ बदलावा लागेल आणि हे सगळे चमचे आहेत लाचार आहेत जे अमित शहाची टाळ कुठे म्हणा करतायत ना आम्ही नाही आम्ही त्यांना घाबरलो ना आम्ही तुरुंगात गेलो त्यांनी मला तुरुंगात टाकलं आम्ही महाराष्ट्र घाबरणार नाही गांडू नाही तुमच्यासारखा बरं का आम्ही गांडू नाही तुम्ही जर आमच्या नेत्यांवर या प्रकारची भाषा करत असाल तर जोपर्यंत तुमच्या हातात सत्ता आहे तोपर्यंत आम्ही पुन्हा तुरुंगात राहायला तयार आहोत आणिबाणी काय आहे तुम्ही दाखवताय इमर्जन्सी आणीबाणी आपत्काल तुम्ही आम्हाला घाबरवू नका धमक्या देऊ नका मी म्हणतो ना ईडी सीबीआय बाजूला ठेवा तुमचा भ्रष्टाचार तुमचं मुळात पक्ष आणि तुमचा सरकार भ्रष्टाचारातून आलेला आहे पैसा फेको तमाशा देको देवेंद्र दे फडणवीस म्हणतात वीस आमदार फोडले महाविकास आघाडीचे चिंचोके दोन फोडले का अटक करा देवेंद्र दे फडणवीसना गृहमंत्र्यांना भ्रष्टाचार नको आहे ना वीस आमदार फोडले किती पैसे दिले देवेंद्र दे फडणवीसांनी आ करा चौकशी ईडी सीबीआय लावा देवेंद्र दे फडणवीसांच्या मागे तुम्ही जर सच्चे असाल ना गृहमंत्री अमित शहाजी तर पहिली चौकशी देवेंद्र फडणवीसची करा वीस आमदार फोडले असं गर्वाने सांगतो ही यांची लायकी या सगळ्यांची हां गृहमंत्री सांगतो मी वीस आमदार फोडले फुकट फोडले का का दही भात देऊन फोडले किती दिले पन्नास पन्नास कोटी रुपये दिले परत या आमदारांना फडणवीसांनी पैसे आणले कुठून शिंदेने पैसे आणले कुठून अजित पवारने पैसे आणले कुठून गृहमंत्री अमित शहा चौकशी करणार आहेत यांच्यामागे ईडी लावणार आहात तर तुम्हाला भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकार आहे फोडलेल्या पैसे दिलेले तसा रुपये नक्कीच आत्ता जे वीस आमदार जे ते म्हणतायत ना स्वतः आम्ही महायुतीचे वीस आमदार कधी फोडले कळलंच नाही हा असे विजय जादू आहे का पैसे देऊनच फोडलेत ना धमक्या देऊनच फोडलेत ना ईडी सीबीआयच्या करा चौकशी देवेंद्र फडणवीस या वक्तव्याबद्दल

देशाचा गृहमंत्री कसा नसावा हिंदुस्तानसारख्या याचा एक नमुना म्हणजे अमित शाह आहेत पवारसाहेब त्याच्यावर सविस्तर बोलतील कधी काळी आपण कोणत्या गुन्ह्यासाठी आपल्या राज्यातून तडीपार झाला आहात याचा आपण स्वतः आत्मचिंतन करावं आम्हाला बोलायला जाऊ नका आपण गृहमंत्री तुमचा आम्ही मान राखतो पवारसाहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या हो द्या होऊ द्या पवारसाहेबांना तो अधिकार आहे या विषयावर चर्चा करण्याचा बोलण्याचा आणि या विषयावरती ज्येष्ठ नेत्यांनी बोलून मार्ग काढावा बोलिये क्या बात बघा याला गांडू विरोध म्हणतो आम्ही हे नामर्धांगी का विरोध आहे की देश में आप फिर एक बार विभाजन करणं चाहते हो देशा या देशामध्ये पुन्हा एकदा आपण विभाजन करू इच्छिता फाळली करू इच्छिता दंगली घडवू इच्छिता आणि तुम्ही सगळे डरपोक लोक सरकारमध्ये बसून आहात द्या राजीनामे काळा सरकारचा पाठिंबा जर तुम्हाला धाब्यांवरची नावं पाहिजे आहेत मुसलमानांची खास करून मग या देशासाठी स्वातंत्र्य लढात आणि अनेक युद्धात अनेक संघर्षात ज्या मुस्लिम जवानांनी बलिदान केलं त्यांची नावं लावा ब्रिगेडियर उस्मानपासून अब्दुल पासून, कारगिल मणिपूर में, जम्मू काश्मीर मे कितीतरी लोकांनी मुस्लिम आमच्या बांधवांनी जे हौतात्म्य दिलेलं आहे तुम्हें नव्धिका थिक लवाला हवी चला आप, निए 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 तो की आप हिंदी की बात करें छोड़ दया चला देखिए क्या एक्सपेक्ट करेंगे हम चाहते ही देश में देश में महंगाई कम हो देश का आर्थिक विकास हो बेरोजगारी कम हो लोग खुशहाल रहे इस तरह का कोई निर्णय आने दो कल बजट भी हो जाएगा और क्या हम बात ये दर दिन के झगड़े हिंदू मुसलमान उससे कुछ होने वाला नहीं है देश पे कितना कर्जा है आपको मालूम है एक महाराष्ट्र स्टेट है उसके ऊपर आठ लाख करोड़ का कर्जा है हर स्टेट पर कर्जा है देश पे कर्जा है क्या करेंगे आप लोग और क्या है पावार, पावार पावार भी भी का है। अगर पवार साहब भ्रष्टाचार के सरदार आप कहते हो तो आपके मोदी जी तो पवार साहब के गुणगान गाते हैं आपके सरकार ने पवार साहब को देश का सर्वोच्च भारत रत्न के बाद जो तो नागरिक पुरस्कार होता है पद्म विभूषण देकर सम्मानित किया है उसका मतलब क्या है क्या आपके आपके वो पुरस्कार देने में भी भ्रष्टाचार है क्या जैसे नीट में है यूपीएससी में है तो पुरस्कार में भी भ्रष्टाचार आप करते हो देखो इस प्रकार के आरोप औरंगजेब फैंस क्लब पवार साहब के भ्रष्टाचार के बारे में ये चुनाव के प्रचार में हुआ था लेकिन महाराष्ट्र की जनता ने उनको नकार दिया ये उनके मन में विफलता है फ्रस्ट्रेशन है वो निकाल रहे, निकाल दी मुझे आश्चर्य है अमित शाह जी को पता होना चाहिए जिन लोगों के कारणों से भ्रष्टाचार की वजह से पवार साहब के ऊपर आरोप लगाए थे जिसमें अजित पवार मोदी जी ने आरोप लगाया था हसन मुशर्रफ आपके लोगों ने आरोप लगाया था बीजेपी के सुनील तटकरी के ऊपर आरोप लगाया था प्रफुल्ल पटेल जी के ऊपर आरोप लगाया था ये सभी लोग बीजेपी में बीजेपी के साथ है और आप पवार साहब के ऊपर आरोप लगा रहे आप गृह मंत्री आपको पता होना चाहिए क्या आपकी इंटेलिजेंस फेल है या आपका दिमाग फेल है हमको कहते और जब फैंस क्लब हम कभी पाकिस्तान में नहीं गए केक खाने के लिए नवाज शरीफ का जो आपके प्रधानमंत्री गए थे हम कभी जिना के कब्रस्तान पर नहीं गए कभी नहीं गए ना जो आपके नेता गए थे सोच समझकर बात कीजिए ये महाराष्ट्र है आपको सबक सिखाएगा देखिए नेम प्लेट पॉलिटिक्स चल रहा है हिंदू मुसलमान विभाजन की बात दो समाज में विभाजन करने की बात चुनाव कुछ राज्य में आ रहे हैं उससे क्या होगा मैंने एक बार सुना था मोदी जी कहते थे कि मेरे घर में मैं जब छोटा था तो मेरे मुसलमान भाई की तरह तो घर से खाना आता था इतको और मैं खाना खाता था ये मोदी जी का एक स्टेटमेंट है मुझे हंसने को आया आ? इस देश के लिए बहुत से लाखों जवान जो मुसलमान हमारे भाई है शहादत दी है स्वतंत्रता संग्राम में हर युद्ध में हर संघर्ष में चाहे मणिपुर हो चाहे जम्मू कश्मीर हो तो उनके भी नेम प्लेट लगाई हर जगह पे कि इतने इतने हमारे मुसलमान भाइयों ने देश के लिए बलिदान दिया है चाहे अब्दुल हमीद से लेकर ब्रिगेडियर उस्मान से लेकर अब तक हज़ारों लोगों ने दिया लाखों मुसलमान भाइयों ने दिया है उनका भी नेम प्लेट जगह जगह पर लगाइए इंडिया गेट पर लगाइए और आपने कितनी शहादत दी है आरएसएस ने और बीजेपी ने वो भी बताइए वो बीजेपी ने कर दिया है और क्या कर सकते हैं बीजेपी के लोग